शाळेच्या वर्गात शिक्षक मुलांना शिकवत असतात आणि मुलं शिकत असतात. वर्गात घडणाऱ्या या प्रक्रियेमध्ये प्रश्न आणि उत्तर या दोन गोष्टींना फार महत्त्व आहे. पाठ्यपुस्तकात प्रश्न असतात, परीक्षेत प्रश्न विचारले जातात. सगळ्या प्रश्नांची अचूक उत्तरं लिहिता यावीत यासाठी तर शाळा, महाविद्यालयं प्रयत्न करत असतात. पालकसुद्धा आपल्या मुलाला उत्तर अचूक लिहिता यावं यासाठीच प्रयत्न करत असतात. त्यामुळं विद्यार्थी जीवनात प्रश्न या गोष्टीला विशेष असं स्थान आहे. शालेय जीवनात सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं लिहिणाऱ्या मुलाला त्यानंतरच्या जीवनातले प्रश्न सोडवता येतीलच असं नाही, कारण प्रश्नाचं उत्तर लिहिणं आणि प्रश्न सोडवता येणं ही दोन अगदी वेगळी कौशल्य आहेत. एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहिण्याचं रीतसर प्रशिक्षण देता येतं. एखादं उदाहरण सोडवण्याच्या पायऱ्या, मुद्देसूद, उत्तर लिहिण्याची पद्धत घटवून घेता येते. पण या चाकोरी बाहेरचा प्रश्न आला तर ती विशिष्ट पद्धत उपयुक्त ठरेलच असं नाही, कारण अशा वेळी स्वतःचा असा वेगळा विचार करावा लागतो. जीवनात येणारे प्रश्न पाहिले तर लक्षात येतं की त्यांची उत्तरं घटवून घेता येत नाहीत. अगदी साध्या प्रश्नापासून ते अगदी कठीण प्रश्नांना आपल्याला सतत सामोरं जावं लागतं. किल्ली हरवली, बस निघून गेली, ज्याच्यावर आपण अवलंबून होतो अशी व्यक्ती आयत्यावेळी आलीच नाही, अशा प्रश्नांपासून ते आरोग्यविषयक गंभीर समस्या किंवा नात्यांमध्ये होणारा ताण यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. यातल्या कोणत्याही प्रश्नांना आयती उत्तरं नसतात, ती ज्याची त्याला शोधावी लागतात, कारण प्रत्येक माणसाचा भवताल वेगळा, संदर्भ वेगळे. शाळेत येणाऱ्या मुलांचं जीवन केवळ शाळा, विषय, पाठ्यपुस्तकं, परीक्षा आणि त्यातले गुण यांच्यापुरतं मर्यादित नाही. त्याच्या पलीकडचं कितीतरी व्यापक असं ते आहे. मुलांचं स्वतःचं असं एक विश्व आहे, आवडीनावडी आहेत, विचार करायची पद्धत आहे, आजूबाजूला घडणाऱ्या घटनांना प्रतिसाद देण्याची विशिष्ट अशी पद्धत आहे. या सगळ्यांची दखल घेणारं, त्यांना मुक्त वाव देणारे प्रश्न सोडवण्याची संधी जर मुलांना दिली तर त्याची उत्तरं घटवून घ्यावी लागणार नाहीत. मुलं स्वतःच उत्तरं मिळवतील. तयार उत्तरं लिहिण्यापेक्षा ही अधिक वरची पातळी आहे. अगदी लहान वयापासून असे प्रश्न तयार करता येतात. उदाहरणार्थ, पाठ्यपुस्तकात एखाद्या जिल्ह्याची किंवा तालुक्याची माहिती दिलेली असते. त्याची सुरुवात मुलांच्या परिसरापासून होऊ शकते. तुझ्या घराजवळ कोणकोणती दुकानं आहेत, तुझ्या घराजवळ कुठली झाडं आहेत, या प्रश्नापासून ते एखाद्या धोरणासंबंधी तुझं मत काय, समाजात तुला कोणती विषमता जाणवते, अशा प्रश्नांपर्यंत मुलांच्या वेगळेपणाची दखल घेता येते. शिवाय थोड्या मोठ्या मुलांसाठी अशा विषयांवर गटानं चर्चा करायची संधी देता येते. अशी चर्चा घरातही मुलांशी होऊ शकते. घरी पाहुणे येणार असतील तर कोणते पदार्थ करावेत, सुट्टीत कुठं जावं, इथंपासून ते कुटुंबात काही मतभेद असले तर ते कसे हाताळावेत, अशा सर्व मुद्द्यांवर मुलांशी चर्चा होऊ शकते. अशावेळी मुलं जो प्रतिसाद देतील त्याचा आदर मात्र प्रौढांनी ठेवायला हवा.
तुला काय समजतं, आम्ही खूप पावसाळे बघितलेत, अशा शब्दांऐवजी मुलाचं मत ऐकून घेण्याचा मोकळेपणा ठेवला तर मुलंही आत्मविश्वासानं, मोकळेपणानं व्यक्त होतील. मुलांना त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या प्रश्नांना सामोरं जाता यावं यासाठीची ही पूर्वतयारी ठरेल.